नमस्कार मित्रांनो, तर मी आता माझ्या गावी आलो आहे आणि आता मी काजू जमवण्यासाठी जाणार आहे. तर व्हिडिओ असाच बघत राहा आणि मला किती काजू मिळत आहेत ते बघा. आणि आता जो तुम्ही प्लेस बघताय त्याला राखी म्हणून संबोधलं जातं. इकडे प्रत्येक ठिकाणाला एक नाव आहे. तर बघू शकता तुम्ही, इकडे घनदाट जंगल आहे. या मागच्या रस्त्याने मी आलो आहे. या घनदाट जंगलातून वाट काढत मी आता पुढे पुढे जात आहे. हे आमचे काका आहेत. आम्ही दोघे इकडे काजू जमवण्यासाठी आलो आहोत. हे एक काजूचं झाड आहे, पण याच्यावर काही जास्त काजू दिसत नाही आहेत. चला पुढे. किती जवळजवळ काजूच्या बिया आहेत बघा, कोणी पण बसून काढू शकतो. संपूर्ण काजू भरलाय काजूने, पण काही बिया या काढण्यायोग्य झालेल्या नाही आहेत अजून.
बाबा.
तर इथं तुम्ही बघू शकतात, हे काजू मी जमा केले आहेत. पूर्वी जेव्हा काजू वेचायला लहानपणी यायचो तेव्हा असेच काजू, खूप सारे काजू घेऊन जायचो, पिशवी भरायची पूर्ण. आणि आता बालपणीच्या आठवणी मित्रांनो जाग्या होत आहेत. खूप भारी वाटायचं तेव्हा आणि आताही भारी वाटतंय. तर हे बघा मित्रांनो, आता हे अंधार होत चाललेला आहे आणि आता आमचे काजू जमवून झालेले आहेत. हो, आणि आता घरात जाण्याची तयारी करतोय आम्ही. हे काजू जे मी जमवले ते आता पिशवीत टाकतोय.
पिशवी उघडून दाखवा. हे बघा, खूप बिया जमवलेत. जवळजवळ अर्धी पिशवी तरी झाले असेल ना, अर्धी पिशवीहून जास्त पिशवी झाले. हे बघा, इकडे <laughs> इकडे पण आहेत, हे पण जमा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, आता मी आता परतीच्या रस्त्यावर चाललो आहे, म्हणजे आमच्या घरी चाललो आहे.